नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत की बोट नेक ब्लाऊजचा जो पाठीमागचा गळा आहे तो कशा प्रकारे घ्यायचा. तर आपण वरून जो गळा आहे तो 3.5 इंचाचा घेतलेला होता व मधला जो पार्ट आहे तो पण 3.5 इंचाचा घेतला होता आणि त्याच्यावरती आपल्याला गळ्याचा आकार दिला होता. तर आपण हा अस्तरचा भाग कट केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर साडीचा भाग यावरून कट करायचा आहे. अस्तरचा भाग पहिल्यांदा साडीवर मांडून घ्यायचा आहे आणि आपली जी 3.5 इंचाची गळ्याची खूण आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. आता जी ही मी गळ्याची खूण करून घेतलेली आहे त्याच्यावरती मी छोटासा कट मारून घेणार आहे. आता याचे शोल्डर जे होते ते मी 7 घेतलेले होते आणि याचा गळा जो असतो आपल्याला तो बोटनेक असल्यामुळे आपल्याला मध्ये जो गळा आहे तो 3.5 इंचाचा घेतलेला आहे. इतर ब्लाऊजला आपण 2.5 इंच घेत असतो, परंतु बोटनेक ब्लाऊजसाठी आपण 3.5 इंचाचा घ्यायचा असतो. आता आपण जी गळ्याची खूण करून घेतल्यानंतर त्याच्यावरती मधोमध बरोबर अस्तर मांडून घ्यायचे आहे आणि यावरती आपल्याला गोल आकारात टीप मारून घ्यायची आहे मधल्या भागासाठी, फक्त वरती गळ्याला टीप मारायची नाही. आणि सरळ साईडची जी साडीची बाजू आहे त्यावरतीच हा अस्तरचा भाग मांडून द्यायचा आहे, जेणेकरून आपलं जे कापड आहे ते पलटी मारून आत जाईल आणि जो सरळ भाग आहे तो वरती राहील. आपला गळा व्यवस्थित आणि परफेक्ट शेपमध्ये येण्यासाठी आपण जे काय करायचे आहेत, जे कोने आहेत गळ्याचे तिथे छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत कात्रीने, जेणेकरून आपला जेव्हा गळा पलटी मारू तेव्हा आपल्या गळ्याची आकार जो आहे तो व्यवस्थित येणार आहे. अशा प्रकारे पूर्ण कट मारून घ्यायचे आहेत, शिलाईवरती कट मारायचा नाही, पूर्णपणे ब्लाऊज पलटी करून घ्यायचा आहे. आता ब्लाऊज पलटी करून झाल्यानंतर जी आतला जो पार्ट आहे गळ्याचा त्याच्यावरती मी टीप मारून घेणार आहे, जेणेकरून ते अस्तरचे कापड जे आहे ते शेपमध्ये बसेल. गोल राऊंडवरती आपल्याला टिपी व्यवस्थित प्रकारे मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपला जो अस्तरचा भाग आहे तो कोणत्याही प्रकारे वरती दिसता कामा नये. संपूर्ण ब्लाऊजला असंच आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे ब्लाऊजला व्यवस्थित टीप मारून झाल्यानंतर आपला जो राहिलेला पार्ट आहे, जेणेकरून आपला ब्लाऊजचा जो पाठीमागचा भाग आहे त्याला अस्तर जोडलेला आहे त्याच्या किनारीवरून आपल्याला कडेकडेने टिपा मारून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित आपण जो गळ्याच्या आकाराची खूण केली होती कात्रीने कट करून त्यावरतीच आपला गळा परफेक्ट आला पाहिजे, जेणेकरून आपला शोल्डर व्यवस्थित बसेल. संपूर्ण राऊंडवरती ब्लाऊजला टिप मारून घ्यायची आहे आणि जो अस्तरचा एक्स्ट्राचा भाग आहे तो पूर्णपणे कट करून काढायचा आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनेलला बाईचं टॅलेंट या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ जे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील.
अशा प्रकारे आपला जो ब्लाऊजचा गळा आहे तो पूर्णपणे झालेला आहे आणि जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो आपल्याला कट करून काढायचा आहे. आता या ब्लाऊजच्या गळ्यावरती आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. आता कडेचा भाग जो एक्स्ट्राचा होता तो मी कट करून घेतलेला आहे आणि यावरती आपल्याला लेस लावून घेणार आहे. ही जी लेस आहे ते आपल्याला पूर्णपणे जो मधला गोल आहे ब्लाऊजच्या गळ्याचा त्याच्यावरती छोट्या डिझाईनची लेस लावून घेत आहे मी. ही राऊंड शेपमध्ये आपल्याला गोल आकारात लावायची आहे, जेणेकरून आपला गळा खूप सुंदर दिसेल. व्यवस्थित लेस लावून झाल्यानंतर जो आपला गळ्याचा लेसचा जो कोपरा आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे आणि आत दुमडून लावायचा आहे, जेणेकरून आपल्या लेसचे जे धागे आहेत ते कोणत्याही प्रकारे निघणार नाहीत. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे व्हिडिओ दुमडत आहे, तशा प्रकारे आपल्याला दुमडून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपला छोटासा जो पाठीमागचा छानसा गळा आहे तो तयार झालेला आहे. आता या गळ्याच्या मधोमध मी जी लेस असते नळ्यांची छोटी लटकन स्वरूपात ती मी लावणार आहे, जेणेकरून आपला गळा खूप छान दिसेल. ही लेस लावताना आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायची आहे, तसेच नळ्या निसटू नये म्हणून आपल्याला कडेने जो भाग आहे तो गाठी मारून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला बोटनेक ब्लाऊजचा गळा तयार आहे.